मित्रांनो, कधी कधी आपल्याला लोक काही कारण नसताना घालून पाडून बोलतात. आपण काही चुकी केली नसताना आपला अपमान करण्याचा प्रयत्न करतात, आपल्यामध्ये दोष काढतात. मग अशा वेळेस आपण दुखावतो, निराश होतो, गोष्टी मनाला लावून घेतो. तुम्ही जर अशा लोकांपैकी असाल की ज्या गोष्टी मनाला लावून घेतात, तर मग आजचा हा संदेश फक्त तुमच्यासाठीच. मग तुम्हाला समजेल की या फालतू लोकांच्या गोष्टी मनाला लावून घ्यायचे की नाही. 100% याचे प्रमाण कमी होईल. आणि शेवटी मी तुम्हाला एक टेक्निक सांगणार आहे, त्याचा वापर करून तुम्ही कोणत्याही व्यक्तीची गोष्ट मनाला लावून घेऊन दुःखी होणार नाहीत. म्हणून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या या Swami Sewa Ani Mi या चॅनलवरती. मित्रांनो, समजा एखाद्या सुट्टीच्या दिवशी तुम्ही पांढरे स्पोर्ट शूज घातलेत आणि तुम्ही तुमच्या मित्राला भेटायला जाता, तेव्हा तुमचा मित्र तुम्हाला म्हणतो की काय रे, तू एका पायात पांढरा आणि दुसऱ्या पायात काळा बूट का घातला आहेस? तुम्ही थोडा आश्चर्य व्यक्त कराल, मी तर पायात वेगवेगळी बुटे नाही घातलेली आहे. आणि तुम्ही विचार कराल, एकतर तुम्हाला हसू येईल, नाहीतर तुम्ही थोडे हैराण व्हाल. पण तुम्ही तो जो म्हणाल ते मनाला लावून घेणार नाही, ते मान्य करणार नाही, कारण तुम्हाला माहीत आहे की तुम्ही दोन्ही बुटे बरोबर घातलेले आहेत. बाकी कोणाला नाही, फक्त यालाच फरक जाणवतोय. म्हणजे प्रॉब्लेम त्या मित्रात आहे, त्याच्या नजरेत आहे, त्याच्या विचारात आहे, त्याच्या दृष्टीत आहे. इथे आपल्याला हे शिकायला भेटते की नाही, लोक तुमच्याबद्दल काय बोलतात ते सगळंच खरं नसतं. जोपर्यंत तुम्ही तुमच्या ठिकाणी बरोबर आहात तर मग लोक काहीही बोलू दे, तुमच्यावर त्याचा काहीही परिणाम होणार नाही. लोकांमध्ये एवढा दम नाही की ते तुम्हाला दुःख, त्रास, मनस्ताप देऊ शकतील. जो दुसऱ्याच्या मूर्खपणाच्या गोष्टीने स्वतःला त्रास करून घेत नाही. अजून एक गोष्ट, लहानपणी शाळेत जाण्याचा जो रस्ता होता त्या रस्त्याच्या कडेने बरीच घरे होती. त्या घरापैकी एका घरात एक तरुणी राहायची. ती काय करायची, खिडकीमध्ये बसून येणाऱ्या जाणाऱ्यांना काही पण वाईट साईड बोलायची. पण सगळ्यांना माहीत होते की ती वेडी आहे, त्यामुळे तिच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष देत नव्हते. ती काय बोलते हे कोणी मनाला लावून पण घेत नव्हते. शिव्या किंवा वाईट साईड बोलायची, सारखी बडबडत राहायची. ती मुलगी सगळ्यांनाच नको नको ते बोलायची, तरी सुद्धा कोणी तिच्या गोष्टी मनाला लावून घेत नव्हते. की कोणी शिव्या दिल्यानंतर गप्प बसून टाकायचे असे नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला शिव्या दिल्यानंतर गप्प बसा.
एखादा आपल्याला वाईट साईड बोलला तर त्याचा आपल्यावर किती परिणाम होऊ द्यायचा ते आपल्यावर आहे. या जगात कोणतीच अशी ताकद नाही की तुमचा मूड खराब करेल, तुम्हाला दुःखी करेल. तुम्हाला दुखवायची जोपर्यंत तुम्ही तुमच्या विचारांनी स्वतःला दुःखी करत नाही तोपर्यंत कोणाचीही मजाल नाही. असे बरेच मेसेज येतात की आमच्या सासूबरोबर पटत नाही, नवऱ्याबरोबर पटत नाही, की अशी बरीच माणसे आहेत जी आम्हाला विनाकारण आमच्या आयुष्यात येतात आणि त्रास देतात, मग आमची चिडचिड होते. मित्रांनो, मला या संदेशामधून हेच सांगायचे आहे की जोपर्यंत तुमची इच्छा होत नाही तोपर्यंत तुम्हाला राग किंवा तुमचं मन कोणी दुखवणार नाही. तुमचा आनंद हा तुमच्याकडे आहे. समोरच्या व्यक्तीबरोबर आधी सुरुवातीला तुम्ही सामंजस्य आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा, पण ती समोरची व्यक्ती न बदलणारी असेल तर मनामध्ये असा विचार करा की ती समोरची व्यक्ती वेडी आहे, पागल झाली आहे, मला सतत दुखावते. तिची मनामध्ये चित्र आणा, डोळे बंद केले तरी चालेल. चित्र आणल्यानंतर ती व्यक्ती जोकर झाली आहे असा विचार करा. तिच्या नाकावर लाल मोठा गोळा आहे, डोक्यावर टोपी आहे, चेहऱ्यावर विचित्र मेकअप केला आहे, चित्र विचित्र लिपस्टिक लावलेली आहे. आता तुम्हाला थोडं हसू आल्यासारखं वाटेल. आता तुम्हाला ती व्यक्ती ज्या शब्दाने दुखावते ती व्यक्ती ते शब्द त्या जोकरच्या विषामुळे बोलत आहे असा विचार करा. ती व्यक्ती जे काही बोलत आहे ती कॉमेडी तुम्हाला वाटेल. हा प्रयोग तुम्ही तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तींबरोबर नेहमी करू शकता. या प्रयोगामुळे तुम्हाला जर कोणी काही बोलले तर तुम्ही ते मनाला लावून घेणार नाही, त्याचं दुःख तुम्हाला वाटणार नाही. तुम्हाला लोक नावे ठेवतील, तुम्हाला बुटका म्हणतील, लंबू म्हणतील, जाड्या म्हणतील, बिंडोक म्हणतील, पुस्तकी किडा म्हणतील, कारण की लोकांचं तोंड आहे ते काहीही म्हणू शकतात. कारण की लोकांचं कामच आहे नावे ठेवणे, तुमच्यातले दोष काढणे. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, या जगात तुम्ही प्रत्येकाला खुश नाही ठेवू शकत. कारण प्रत्येकाला खुश ठेवायला जर तुम्ही जाल तर तुमचं स्वतःच आयुष्याची तुम्ही वाट लावून घ्याल, पण जगात बदल होणार नाही. ज्यांना तुमच्याबरोबर राहायला आवडतं ते तुमच्याकडे काही नसताना सुद्धा खुश राहतील, आनंदी राहतील. त्यापेक्षा परिस्थिती जशी आहे तशी ती स्वीकारा, स्वतःला आनंदाने स्वीकारा. ज्या गोष्टी तुमच्या हातामध्ये असतील तिथे सुधारणा करा, स्वतःवर प्रेम करा. अरे मी आहे तसा आहे, मी दुसऱ्यासाठी बदलणार नाही, असे जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल प्रेम कराल तेव्हा तुमच्या आयुष्याचं रंग हे वेगळंच असेल. स्वतःच्या आयुष्याबद्दल प्रेम असेल, तुमच्या शरीराबद्दल प्रेम असेल तर तुमचा आत्मविश्वास जबरदस्त वाढेल. पण तुमच्याबद्दल कोण काय बोलतोय तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. त्यामुळे स्वतःवर प्रेम करा, आयुष्यावर प्रेम करा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते आपण आनंदाने भरभरून जगायला पाहिजे. जर सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, कोणतीही व्यक्ती आपल्या कर्माने महान बनते, जन्माने नाही. क्रोध हा आपल्या मूर्खपणापासून सुरू होतो आणि पश्चातापावर नष्ट होतो. जो व्यक्ती स्वतःच्या क्रोधावर, रागावर नियंत्रण ठेवतो त्याला यश नक्कीच प्राप्त होते, कारण भगवंत त्याच्या पाठीशी असतात. सर्व प्रकारच्या भीतीपेक्षा बदनामाची भीती जास्त मोठी असते. त्यामुळे आपले कर्म चांगले करा आणि आपले कर्म चांगले असतील तर भगवंताची कृपा सदैव आपल्या पाठीशी असते. सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी यावी असे वाटत असते आणि आपले सर्व स्वप्न पूर्ण व्हावेत असे आपल्याला वाटत असते. पण आपले कर्म जर चांगले असतील तर नक्कीच ते सर्व स्वप्न पूर्ण होणार असते. सर्वजण नावे ठेवत आहेत, टोमणे मारत आहेत, तुमच्यावरती हसत आहेत, म्हणून तुम्ही दुःखी झालेला आहात. लोक असे तुमच्यासोबत का वागत आहेत याचा सतत विचार करून तुम्ही रडत आहात. तुमच्यावर लोकांनी आजपर्यंत खूप अन्याय केलेला आहे. तुमच्या मनाला टोचेल, तुम्हाला त्रास होईल अशा धारधार शब्दरूपी शस्त्राने तुमच्यावर कित्येक वेळा वार केलेला आहे. तुमच्यावर आरोप केले आहेत, नको नको ते घाणेरडे. त्यावेळेस तुम्ही तुमच्या येणाऱ्या त्या आरोपी प्रत्येकाला पकडून ते बाण मोडून टाकण्याचा तुम्ही प्रयत्न करत असता. सर्व लोकांना तुमचे सत्य ते स्पष्टीकरण तुम्ही देत बसता. तुम्ही आजपर्यंत तुमच्या गरीबपणाचे स्पष्टीकरण लोकांना खूप वेळा दिले आहे, पण तुमच्या बोलण्याचे त्या लोकांवर काहीच परिणाम झाला नाही, कोणताच फरक पडला नाही. कारण त्या समोरच्या व्यक्तीने तुमच्याबद्दल त्यांना जे हवं आहे तसे रूप त्यांनी धारण केले आहे. तुम्ही कितीही जीव तोडून तुमचा खरेपणा त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला तरी ते लोक तुमच्याकडे दुर्लक्षच करणार, तुमच्यावर हसणारच, तुम्हालाच नावे ठेवणार. तेव्हा तुम्हाला एकच काम करायचे आहे की त्यांच्या बोलण्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचे नाही. तुम्हाला माहीत आहे, तुमच्या परमेश्वराला माहीत आहे की तुम्ही कसे आहात, तुम्ही खरे आहात की खोटे. मग झाले. इतर कोणालाही तुमच्या सत्याची सत्यता सांगण्याची तुमचा अमूल्य वेळ तुम्ही वाया घालवू नका. आपले कर्म चांगले करा आणि आपलं जीवन आनंदाने भरभरून जगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.